शहापूर तालुक्यातील सहकार, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणारे विनायक सापळे यांनी शहापुरात पत्रकार परिषद घेऊन आपण कोणत्याच पक्षात नसून लोकसभा निवडणुकीत कोणत्याही उमेदवाराच्या पाठीशी नसल्याचा खुलासा त्यांनी केला. दरम्यान शहापूरच्या पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी जिजाऊचे उमेदवार निलेश सांबरे यांच्यावर जहरी टीका केली आहे. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नानंतर त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामाबद्दल नाराजी व्यक्त केली. त्यांच्या संदर्भात आलेल्या सर्व प्रश्नांवर त्यांनी मुद्देसूद उत्तरं दिली. दरम्यान अचानक पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केल्यानं तालुक्यात सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलंय. विनायक सापळे हे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक असून खरेदी विक्री संघाचे संचालक आहेत. सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयाच्या ज्ञानवर्धनी संस्थेवर संचालक असून ग्रामपंचायत आल्याने ते सदस्य आहेत. त्यांनी शहापूर येथे पत्रकार परिषद घेऊन या लोकसभा निवडणुकीत आपण कुणासोबत नसल्याचे जाहीर केले. तसेच आपण सध्या कोणत्याही पक्षात नसल्याचं सांगितलंय. त्यानंतर पत्रकारांनी शहापूर मुरबाड रस्त्याबाबत विचारले असता त्यांनी जिजाऊ संघटनेवर व निलेश सांबरे यांच्यावर मुद्देसूद टीका केली आहे. निलेश सांबरे यांनी शहापूर मुरबाड रस्त्याचा खेळ खंडोबा केलाय. बोगस काम करून काम लांबवून लोकांना त्रास दिलाय. या भागातील जनता त्यांना मते देणार नाहीत. सांबरे हे कुणबी समाजाच्या नावाने मते मागतात, मात्र शहापूर तालुक्यातील कुणबी समाज संघाच्या इमारतीला निधी देऊ शकत नाही. शहापूर तालुक्यात ठेकेदारी करून बोगस कामे करत आहेत. कामे बिलोने भरून तालुक्यातील ठेकेदारांची कामे त्यांनी हिसकावून घेतली आहेत. ठेकेदार त्यांना मते देणार नाहीत असं त्यांनी सांगितले. दरम्यान सापळे यांचे राजकीय विरोधक हरीश पष्टे यांच्या बाबतीत विचारल्यावर त्यांनी आपण यापुढे कुणाशीही राजकीय दुश्मनी करणार नसल्याचं सांगितलंय. कल्याण येथे राहायला गेल्याबद्दल प्रश्न विचारले असता कल्याणला जरी राहायला गेलो तरी शहापूरच्या सर्व क्षेत्रात काम करणार असल्याचं म्हटलंय. पत्रकारांच्या बाबतीत प्रश्न विचारला असता शहापूरच्या पत्रकारांच्या कामाबाबत त्यांनी पत्रकारांची स्तुती केली आहे. मुख्य म्हणजे विनायक सापळे यांनी अचानक पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. या पत्रकार परिषदेवर परिषदेवरून सापळे हे अजूनही कोणत्याच पक्षात गेलेले नसून कोणत्याच उमेदवाराच्या पाठीशी नसल्याचे दिसून येत आहे.